की पश्चिममुखी असणारा प्लॉट, दोन्ही साईडने असणारे रस्ता असणारा प्लॉट, शासकीय बोली आहे दोन लक्ष रुपये. शासकीय बोली दोन लक्ष रुपये, दोन लक्ष रुपये, दोन लक्ष रुपये,
आझाद भाई पुढे या.
दोन लक्ष रुपये.
पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वाशी तालुक्यात जोरदार सुधारण्याची तयारी सुरू. कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी तालुका जिल्हा धाराशिव खुले प्लॉट शासनाच्या नियमाप्रमाणे दोन लाखाच्या पुढे लिलाव करून हे प्लॉट भाडेत्वावर देण्यात आले. नगरसेवक विकास भाऊ मुळवणे, सभापती रणजित माणिक गायकवाड, उपसभापती तात्यासाहेब दत्तू गायकवाड, सचिव दत्तात्रय विश्वंभर वाघ व पूर्ण गावकरी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज साठी नितीन सुकाळे.
पश्चिममुखी असणारा प्लॉट, दोन्ही साईडने असणारे रस्ता असणारा प्लॉट, शासकीय बोली आहे दोन लक्ष रुपये. शासकीय बोली दोन लक्ष रुपये, दोन लक्ष रुपये, दोन लक्ष रुपये,
आझाद भाई पुढे या.
दोन लक्ष रुपये. काय बोलू सर? दोन लक्ष रुपये बोले. शासकीय बोली दोन लक्ष रुपये. दोन्ही साईडने रोड आहेत. दोन लाख एक हजार. संतोष आगलावे का? तो नाही, तो तो तिकडे. दोन लाख एक हजार, दोन लाख एक हजार, दोन लाख एक हजार एक बार. काजी सर बोलो तो, बोलो बोलो. दोन लाख दोन हजार, दोन लाख दोन हजार. अठ्ठावीस प्लॉट करायचे मला, दुरुस्त घ्या जरा, आमचा स्टॅमिना जायचा इथं सगळा. दोन लाख दोन हजार एक बार, दोन लाख दोन हजार एक बार, दोन लाख दोन हजार एक बार.